बापरे, हे बघा या बाईचं कौतुक, पूर्ण दूध खराब करून टाकलं. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. सकाळी उठून झाडू मारला, त्यानंतर पाणी टाकून बाहेरचं अंगण साफ करून घेतलं. आज सकाळीच बंदोबस्त असल्यामुळे मीनू सकाळीच ड्युटीला निघून गेली, कारण की आज आहे श्रावण सोमवार आणि दोन्ही मुलांची जबाबदारी टिफिन बनवायची आली होती माझ्यावरती. तर काल मी हे जे पराक्रम केला होता, चला आज तो सफल झाला. शेवटी माझी मेहनत कामात पडली. त्यानंतर लागले मी इथे दोन्ही मुलांच्या टिफिनसाठी, कारण की दोन्ही टिफिन आज मला बनवायचे होते. मी लवकर उठली होती, त्यामुळे सर्वच पटकन आवरून घेतलं. बिट्टूसाठी बटाट्याची चटणी बनवली आणि आर्यनसाठी जे आता मी कडधान्य दाखवले त्याचीच भाजी बनवून घेतली. हे करू का ते करू अशी बडबड करून मी मिस्टरांना सुद्धा कामाला लावलं. म्हटलं करा थोडंफार काही काम. त्यांनी मग इथे बिट्टूचा टिफिन धुतला, त्यानंतर तिची बॉटल भरून घेतली. खरं तर बायकोला कामामध्ये मदत केली तर त्यात काही कमीपणा नसतो. माझं लक्ष नुसतं घड्याळकडे, मी वेळेवर यांचा टिफिन बनवून देणार की नाही, पण इथे सर्व काम माझं वेळेवरच झालं.
अरे रे रे रे.
खरं तर तुम्हाला एक सिक्रेट गोष्ट सांगते, मी माझ्या नवऱ्याला कोणतंही काम सांगितलं ना तर अजिबात ऐकत नाही, पण एखाद्या वेळेस काय माहिती कोणता चमत्कार घडतो, कदाचित त्यांना माझ्यावरती तरस येत असेल म्हणून ते माझं ऐकत असतील, नाहीतर इकडलं जग इकडे होईल पण माझं ऐकणार शक्यच नाही. तर ताईची 2-3 व्हिडिओवरती कमेंट आली होती की त्यांना माझी लव्ह स्टोरी ऐकायची आहे. त्यांनी मला इंस्टाग्रामवरती पण कमेंट करून सांगितलं होतं आणि यूट्यूबवरती पण 3-4 वेळ त्यांनी मला कमेंट केली. तर मी लवकरच आमच्या लव्ह स्टोरीचा व्हिडिओ घेऊन येईल, भलेही थोडा वेळ लागेल पण नक्कीच घेऊन येईल. आता माझ्या लव्ह स्टोरीबद्दल तुम्ही विचारलं त्यामुळे मला थोडासा एक किस्सा सांगूसा वाटला. आम्ही दोघे एकमेकांचा एवढा राग करायचो, त्यांनी मला बघितलं की मला राग यायचा, मी त्यांना बघितलं की मला राग यायचा. असे भरपूरचे छान छान किस्से मी तुमच्याशी शेअर करणार पुढे. आज मदतीला किचनमध्ये जाऊबाई नव्हत्या, त्यामुळे मला अजिबात करमत पण नव्हतं, कारण की तिची कमतरता खलत होती. मी तिच्यासोबत खूप टाइमपास करत असते आणि बडबड करून तिचं डोकंसुद्धा दुखत असते आणि ती बिचारी गपचूप माझ्या गोष्टी ऐकते. तिला माहिती आहे हिला जर काही म्हटलं ना तर ही आपल्याशी बोलणंच बंद करेल.
घाई घाई बिट्टूची भाजीच नाही.
आर्यनची पण तयारी झाली, पण आमची बिट्टू तयारीच्या वेळेस खूप नाटक करते. 15 मिनिटं ती अशीच वाया घालवणार, इकडे धावू दे तिकडे धावू दे. मग मी तिला पकडून ठेवते, त्यानंतर तिची तयारी करते, कारण तिला शांततेत काही करमतच नाही. बिट्टूचे पप्पा तिच्या ट्युशनमधले जे बुक आहेत ते तिच्या स्कूलच्या बॅगमध्ये ठेवत आहेत. तिच्या स्कूलचा टायमिंग झालेला आहे, तरी पण मी आरुदादा सोडायला जाते. मी म्हटलं बस इथे गपचूप आणि तयारी कर. आज सकाळपासूनच बिट्टूचं खोक खोक सुरू झालं. काय सुरू आहे काय माहिती. आता 8-10 दिवस झाले नाही तिला बरं नव्हतं, आता परत तसंच. इथे बिट्टूची तयारी झाली आणि बिट्टू निघाली. मला बाय बाय केलं, बाहेर जाऊन डायरेक्ट हिरो होंडावरती बसले. म्हटलं आता बिट्टू हिरो होंडा चालवती की काय माहिती, पण पप्पाने तिला काही चालवू दिली नाही. तिच्या पप्पाने उचललं आणि डायरेक्ट गाडीवरती बसवलं. म्हणत असतील लायसन नाही काही नाही, काही गाडी चालवू नको, बस मुकाट्याने.
ती गेली स्कूलसाठी निघून. मी आतमध्ये आली, चहा ठेवला. त्यानंतर इथे शेव टोमॅटोची भाजी बनवली. मग नंतर दुपारी जाऊबाई आल्या, जाऊबाईने पीठ मळवलं. जाऊ फोनमध्ये एवढ्या व्यस्त होत्या, मी इथे त्यांची मजाक उडवत होती तरी त्यांचं लक्ष नाही, कारण त्या हातामध्ये फोन घेऊन मोबाईल बघत होत्या. बरं झालं त्यांचं लक्ष नव्हतं, नाही तर एका फटक्यामध्ये मला खालीच पाडून टाकलं असतं. म्हणतात ना, जे होते ते चांगल्यासाठीच होते. परवा मी तुम्हाला त्या ॲमेझॉनच्या पार्सलबद्दल सांगितलं होतं, तर ते पार्सल आज मला आलं होतं. तो पार्सलवाला नेहमीच आमच्या इथे पार्सल घेऊन येतो. तो म्हणाला ते हे वेबसाईटवरून बोलवलेले, तर असं वेबसाईटवरून बोलवत जाऊ नका, काही पण दिलं जातं त्यामध्ये. मी त्या दादाला म्हटलं ते पार्सल आहे ते कॅन्सल करा, मला नको. त्याने ते लगेच कॅन्सल केलं. तर चला आता करतो आम्ही जेवण मस्त. आणि ही बया इकडून तिकडून मस्त लोळून घेतात. माझं जेवण सुरू आहे, बिट्टूचं पण जेवण सुरू आहे. मीनू इथे मस्त इकडून तिकडून लोळून घेत फोन बघत आहे. त्यानंतर 6 वाजता मी बिट्टूला ट्युशनमधून आणायला गेली. चप्पल
मम्मी शैली
चप्पल चप्पल, बिना चप्पलची चालणार आहेस का?
चल मम्मी,
चप्पल घाल ना, चप्पल. अरे चप्पल घाल ना.
चल मम्मी. हा चप्पल घेतली ना, हे बघ.
कुठं घातली? अरे बघ ग, ही चप्पल नाही घालत बघ, तिने कशी घातली बघ. चल पटकन,
मी तर चप्पल
मी नाही नेणार मग तुला घरी, तू इथेच थांब. मग चप्पल घातली नाही तर मी इथेच ठेवणार. चल लवकर चल.
हे बघ, ती ना
हो हो चल. ये नीला आसमां गए हम कहाँ. पाणी सांडवू नकोस.
नाही, मी हे खराब झालं ना म्हणून.
काही खराब झालेलं नाहीये, काहीच खराब झालेलं नाहीये.
एका शब्दात ऐकत जा, नाही तर खूप पाठ लाल करणार तुझी.
तिथे झाडाला टाक पाणी, झाडाला पाणी टाक, टाक झाडाला, जा हळूहळू.
चिक्कूच्या झाडाला टाक, चिक्कूच्या.
बस आता नको टाकू, आता झोपलेत ते, आता पाणी सांडवू नको म्हणतात, नाही तर पिटाई होईल तुझी असं म्हणाले ते. नाही ते असं नाही म्हणत आहे मला, ते म्हणतात बस झालं, नाही तर पिटाई करेल तुझी,
मम्मी मला झालं मी.
म्हणून म्हटलं ठेवून दे. <laughs> इथे मीनू तिच्या ड्युटीचं काम करत आहे आणि आर्यन तिच्या बाजूला बसलेला आहे. ते काही बिट्टूला बघवलं नाही, त्यामुळे ती मुद्दाम तिला त्रास द्यायला तिथे गेली. बिट्टूचे पप्पा ड्युटीवरून घरी आले. त्यानंतर आम्ही बिट्टूला घेऊन डॉक्टरकडे गेलो. आज डॉक्टरकडे फार गर्दी नव्हती, त्यामुळे आमचा नंबर लगेच लागला. आम्ही कुठल्याही डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर नेहमी हेच म्हणतात की ही आजारी आहे का, कारण की ते आजारीसारखे वागत नाही.
त्यानंतर गेलो आम्ही पिगी बँक आणायला, कारण पिगी बँक मला पाहिजेच होतं. भरपूर दिवस झाले मिस्टरांच्या मागे लागली होती, आणा आणा. शेवटी आज मुहूर्त काढला आणि मी ते घेऊन आले. पण मी तिथेच चेक केलं यामध्ये पैसे जातात की नाही, कारण की छोटंसं होल पाडलेलं होतं दादाने, मग तिथे काही ते पैसे जात नव्हते. मग दादाला म्हटलं थोडं होल मोठं करून द्या. हे गुल्लक 30 रुपयाचं होतं, त्यामध्येही मी दादाला म्हटलं बार्गेनिंग करा ना. दादा म्हणतात नाही, 30 रुपये फिक्स आहे म्हणजे फिक्स आहे. कुठेही गेली आणि मी बार्गेनिंग केली नाही असं कधीच झालेलं नाही. तिथून निघालो आम्ही घरच्यासाठी. चला म्हटलं आज तुम्हाला आमचं थोडंफार अकोलासुद्धा दाखवावं. निघालोच होतो तेवढ्यात मिनूचा फोन आला की येताना थोडा भाजीपालासुद्धा घेऊन ये. मग तिथे आम्ही भाजीपाला पण घेतला. पिगी बँक घरी आणला आणि नवऱ्याचा सर्व पगार पिगी बँकमध्ये टाकून दिला. असं काही मी केलं नाही बरं, आणि माझेच पैसे होते म्हणजे साठवून ठेवले होते. काय लावलं?
पिंक कलरची लिपस्टिक.
कोणी दिली पिंक कलरची लिपस्टिक तुला?
माझ्या भावाने.
तुझ्या भावाने?
हो.
मग जाऊने बनवली ते खिचडी. बापरे, हे बघा आमच्या जाऊबाईचं कौतुक, दूध वाया घालवलं पूर्ण. दूध गायब झालं.
मम्मी येणे कशाला?
हा येली ना मम्मा. हे कोणी फेकलं इथे उंदरासारखं?
आणून दिलं, फेकून दिलं तर कोणी दिलं? वा वा वा.
हा.
मी फेकून दिला.
कोणी फेकला मग?
मी तुझं झोपेत होती.
झोपेत होतीस?
हा.
Okay, good night. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.